जालना जिल्हा परिषदेत एकाचा अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न, पोलीस आणि जवळील नागरिकांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. सुंदर मुळक असं आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचं नाव. गावात पाणी मिळत नसल्यानं आक्रमक पवित्रा. आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता जालना जिल्हा परिषदेत एकानं अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. सुंदर मुळक असं या व्यक्तीचं नाव असून तो मच्छिंद्रनाथ चिंचोलीचा रहिवासी आहे. मच्छिंद्रनाथ चिंचोली इथं गेल्या पंधरा वर्षापासून भीषण पाणी टंचाई सुरू असून ग्रामस्थांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. गावातील नागरिकांना खासगी बोरवेलमधून महागडे पाणी विकत घ्यावं लागतंय, ज्यामुळे आर्थिक संकट उभं राहिलंय. महिलांना लांब अंतरावरून पाणी आणावं लागतंय, तर लहान मुलांचं आरोग्यही धोक्यात आलंय. ग्रामस्थ सुंदर मुळक यांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, सरपंच आणि इतर संबंधित विभागांना निवेदन देऊन गावातील पाणी टंचाईवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मात्र जर पंधरा दिवसात ठोस निर्णय झाला नाही आणि गावाला नियमित पाणी पुरवठा मिळाला नाही तर गावात मागच्या पंधरा वर्षापासून पाणी मिळत नाही. विहिरी असून ग्रामपंचायतनं पाणी पुरवठा योजनेत दोन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. यासाठी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिली, मात्र यात कोणतीही हस्तक्षेप झाला नाही. त्यामुळे सुंदर मुळक यानं जिल्हा परिषदमध्ये अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. दरम्यान पोलिसांनी जवळील ग्रामस्थांनी त्या व्यक्तीला पकडल्यानं अनर्थ टळला. दरम्यान कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी मतीन शेख यांनी त्यांच्या सहकार्यांसह सुंदर मुळक यांना वेळीच आवरल्यानं मोठा अनर्थ टळलाय. यावेळी मच्छिंद्रनाथ चिंचोली ग्रामस्थांना सुंदर मुळक, धर्मवीर रामभाऊ घोगरे, बळी मोरे, बंडू रणमाळे, विलास घोगरे, पवन मुळक ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सहभागी होते. तातडीनं पाणी पुरवठा सुरळीत करावा, जलजीवन योजनेतील अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करावीत, योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, गावाला कायमस्वरूपी पाणी पुरवठा देण्यासाठी ठोस निर्णय घ्यावा, तातडीनं पाणी पुरवठा सुरळीत करावा, जलजीवन योजनेतील अपूर्ण कामं त्वरित पूर्ण करावीत, योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, गावाला कायमस्वरूपी पाणी पुरवठा देण्यासाठी ठोस निर्णय घ्यावा या मागण्यांसाठी आंदोलकांनी टोकाचं पाऊल उचललंय.
पंचवीस जानेवारी पासून आम्ही पंचवीस जानेवारीला आम्ही उपोषण केलं होतं प्रत्यक्षदर्शी. त्यांनी आश्वस्त केलं होतं आम्हाला पंधरा दिवसात पाणी.
सोडा ना तुम्ही, रुमाल तर सोडा ना.
किसला
दोन दोन कोटीच्या योजना नुसत्या कागदावर लाटायला लागले.
काय समस्या काय?
दोन कोटी रुपयाचा.
सर, हे पहा, मुख्यमंत्र्यांपासून ते बीडीओ पर्यंत आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत.
त्या बाई आमच्याकडे सगळे.
जवळजवळ या गोष्टीला सहा महिने झाले आणि पंधरा वर्षापासून गावाला पाणी नाही. दोन कोटीची जलजीवन योजना मच्छिंद्रनाथ चिंचोली या गावामध्ये राबवित असताना दोन वर्षापासून एकही रुपया खर्च झालेला नाही. आणि खर्च झालेला असला तर यांनी स्पॉट पंचनामा करा. आम्हाला कुठं वाल काढले, कुठं टाकी बांधली, काम पूर्ण झालंय का? झालेलं जर नसेल तर काम कंप्लीट करा. आम्ही मागच्या सहा महिन्यापासून सव्वीस जानेवारीला सुद्धा मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये अन्नत्याग उपोषण झालं. शासन जर दखल घेत
मला कुठे नाही आलं मला सांग. नाही, थांबा ना.
मॅडम, मॅडम, हो, मॅडम, मॅडम.
नाही नाही.
काय समस्या काय नेमकी?
ग्रामपंचायतवाले जल जीवनवाल्याचं पाणी
नेमकी समस्या काय तुमची? इकडे बघून बोला ना, समस्या काय तुमची पण?
पाणी पुरं दोन कोटी रुपयाचा पाणी पुरवठा आहे. मी सगळं बोगस काम केलं.
गावाला पाणी नाही पंधरा वर्ष झाले.
एक महिन्यापासून मी यांना पत्र व्यवहार करतो, मुख्यमंत्री तक दिलं मी, तरी यांनी काहीच घ्यायला तयार नाही,
काय समस्या हल झाली नाही का? समस्या हल झाली नाही का तुमची?
काहीच नाही, झिरो आहे नुसतं.
हां,
हे सगळं आहे दादा, फाईल दाखव त्यांना, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, सगळ्याला दिलं.
नाव काय तुमच्या?
माझं नाव सुंदर मुळक.
जा नेमकं झालेलं काय आहे प्रकरण?
पाण्याचं पाण्याचं गावाला पाणी नाही पंधरा वर्षापासून. आठशे ते हजार रुपये महिना प्रायव्हेट वाल्याला द्यावा लागतो, आठशे ते हजार रुपये
अहो सहा महिन्यामध्ये साहेब मुंबईहून पाणी आलं असतं, गावात गावात पाणी येऊ शकत नाही का?
सहा महिन्या गावात.
सहा महिन्यापासून सव्वीस जानेवारीला आंदोलन केलं, आम्हाला उपोषण केलं, कलेक्टरला निवेदन दिले, तहसीलदार साहेबाला, बीडीओला, सीओला, मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन दिले आम्ही.
अहो यांनी मला मारायचं केलंय, मारायचं. आणि पुन्हा ते लोक म्हणजे काही काही होत नाही आमचं, काही मर काही होत नाही म्हणजे गावासाठी मी मेलो तरी चालू, काही हरकत नाही.
जर नुसत्या पाण्यासाठी जर एखादा माणूस मरत असेल तर तुम्ही त्या मण्यावर लोणी खायला का तुम्ही नुसते?
येरी तरी मला लागलो ना.
अहो, पंचवीस जानेवारीला उपोषण केलं तेव्हा अस्वस्थ केलं यांनी बीडीओनी, सीओनी किंवा पंधरा दिवसात पाणी देऊ, पण पंधरा दिवस नाही, आज तीन महिने झाले तरी पाणी नाही गावाला. हे जड चामडीचे अधिकारी काय करतात? दोन कोटीचं जलजीवन मिशन यांनी सगळं धुळीत मिसळलं, भ्रष्टाचार केला, पाईपलाईन मध्ये पाणी नाही, जे विहीर खोदली नाही, वितरण व्यवस्थेचा वाट लावली. पहिलं तरी पाणी कसं तरी येत होतं, आता सगळं बंद आहे. लोक गावातील पाचशे ते आठशे रुपये महिन्यानी प्रत्यक्ष पाणी घेतात दर महिन्याला. मुंबईमध्ये रेट नाही हो, दिल्लीमध्ये रेट नाही. पाचशे रुपये महिन्यानी पाणी चिंचोलीमध्ये विकत घ्यावं लागतंय.